सनराईज स्कूलचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले यांना कविवर्य कुसुमाग्रज जीवन गौरव पुरस्कार. मराठा विद्या प्रसारक समाज सनराईज स्कूल वडनेर भैरव, तालुका चांदवड शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर बाबुराव ढिकले यांना कविवर्य कुसुमाग्रज जीवन गौरव पुरस्कार तथा आदर्श उपक्रमशील मुख्याध्यापक पुरस्कार त्यांच्या उपक्रमशील कार्यासाठी देण्यात आला. 27 फेब्रुवारी 2024 रोजी नाशिक जिल्हा मराठी अध्यापक संघ आयोजित कविवर्य कुसुमाग्रज सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यात प्राचार्य डी.बी. ढिकले यांना या पुरस्काराने पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे, मविप्र संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, कादवा कारखान्याच्या चेअरमन श्रीराम शेटे, सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष गौतम बापू पाटील, नाशिक जिल्हा मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष सुरेश सलादे यांच्या हस्ते सन्मानपूर्वक सपत्नीक पुरस्कार प्रदान करण्यात आला. Dakshvedh नाशिक प्रतिनिधी.
MEPचं सनराईज नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ऍक्टिव्ह असं हे विद्यालय म्हणून त्यांचं गुणगौरव असतो. MEP ला सन्मान अनेकदा मिळतो. ते सन्माननीय प्राचार्य ज्ञानेश्वर बाबूराव ढिकले, सनराईज प्राचार्य. यानंतर गौरव समारंभ सुरू होत आहे. जीवन गौरव संपलेले आहेत. त्यानंतर दिलीप आहिरे.